नमस्कार, मी वर्षा भस्मारे. मुंबई आउटलुकमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. चला तर मग पाहूया दुपारच्या झटपट बातम्या. सध्या राज्यात अनेक भागात पावसाने जोरदार हजेरी लावली आहे. काल राज्याच्या अनेक भागात मुसळधार पाऊस झाला. दरम्यान आजही पावसाचा अंदाज वर्तवण्यात आला आहे. हवामान विभागाने अनेक जिल्ह्यांमध्ये वादळी वाऱ्यासह पावसाचा अंदाज वर्तवला आहे, तर काही भागांमध्ये येलो अलर्ट देखील जारी करण्यात आलाय. पुणे आणि मुंबईसह सर्व जिल्ह्यांना पावसाचा येलो अलर्ट जारी करण्यात आला आहे. विदर्भातही विजांच्या कडकडाटासह मुसळधार पावसाचा अंदाज वर्तवण्यात आलाय. त्याचबरोबर मराठवाड्यातही पुढील 48 तास जोरदार पाऊस बरसणार आहे. वायव्य मुंबई लोकसभा मतदारसंघात अत्यंत थोड्या फरकाने शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या अमोल कीर्तीकर यांना पराभव स्वीकारावा लागल्यानंतर ईव्हीएम वरून वादाचे मोहळ उठले. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे नेते आदित्य ठाकरे यांनी एकदा गद्दार तो गद्दार असं एक्सवर म्हटलं आहे. वायव्य मुंबईतील मिंधे टोळीने उमेदवारीचे प्रकरण गंभीर बनवले, कारण गद्दार उमेदवार आता लोकशाहीची गद्दारी करत आहे, असा आरोपही त्यांनी यावेळी केला. राज ठाकरे 2 दिवस नाशिक दौऱ्यावर असणार आहेत. 19 आणि 20 जूनला राज ठाकरे नाशिक दौऱ्यावर जाणार आहेत. 20 जूनला पंढरपूरकडे प्रस्थान होणाऱ्या संतश्रेष्ठ निवृत्ती महाराज यांच्या पालखी सोहळ्यात ते सहभागी होणार आहेत. राज ठाकरे सहकुटुंब श्री संतश्रेष्ठ निवृत्ती महाराज यांचं दर्शन घेणार आहेत. मद्यप्रेमींसाठी शासनाने आता नियम तयार केले. शासनाप्रमाणे आता पब आणि बार मालकांनीही पुढाकार घेतलाय. मुंबई आणि पुण्यात मद्य आणि वाईन पिताना वयाचा पुरावा लागणार आहे. मुंबई, पुणे, नागपूर सारख्या मोठ्या शहरात मद्याच्या नशेत अल्पवयीन मुलांकडून वाहने भरधाव वेगाने चालवण्याचे अनेक प्रकार उघड झाले. त्यामुळे आता मुंबई पुण्यात बार पबमध्ये दारू पिण्यापूर्वी वयाचा पुरावा तपासला जाणार आहे. सरकारी ओळखपत्रातील वय त्यासाठी ग्राह्य धरले जाणार आहे. अल्पवयीन मुलांना बार आणि पबमध्ये प्रवेश मिळू नये यासाठी प्रवेशद्वारावरच ओळखपत्र तपासले जाणार आहेत. वाईन आणि बियर पिण्यासाठी 21 वर्ष तर दारू पिण्यासाठी 25 वर्ष वय बंधनकारक आहे. ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण यशामध्ये शाळा, महाविद्यालय, शिक्षकवृंद यांच्यासह राज्य परिवहन मंडळाचाही मोलाचा वाटा आहे. अत्यल्प दरात विद्यार्थ्यांना तर मुलींच्या शिक्षणासाठी मोफत प्रवास सुविधा उपलब्ध करून एसटीने सामाजिक बांधिलकी जोपासली आहे. त्यात यंदाच्या शैक्षणिक वर्षापासून विद्यार्थ्यांना एसटीचे पास थेट शाळा, महाविद्यालयांमध्ये उपलब्ध करून देण्याचा निर्णय परिवहन मंडळाने घेतल्याने विद्यार्थ्यांना दिलासा मिळाला आहे. तर या होत्या आजच्या दुपारच्या बातम्या. पाहत रहा MumbaiOutlook.